व्यापार करण्यासाठी भारतात आलेल्या इंग्रजांनी सोळाशे अडतीस साली बादशाह शहाजहानच्या फरमानानुसार बंगालमधल्या हुगळी नदीच्या काठावर एक वखार स्थापन केली. आर्थिकदृष्ट्या भरभराटीला आलेला बंगालचा सुभास, त्यातल्या इंग्रजांच्या वखारीचं स्थान आणि जवळचा बंगालचा उपसागर आणि त्यातून निर्माण होणाऱ्या व्यापाऱ्यांच्या संधी या डोळ्यापुढे ठेवून ब्रिटिशांनी सोळाशे अठ्ठ्याण्णव साली बंगालमधल्या सवर्ण रॉय चौधरी या जमीनदाराकडून तीन गावं विकत घेतली. त्या गावांची नावं होती सुतनती, गोविंदपूर आणि कालिकाटा. त्या ठिकाणी सतराशे दोन साली ब्रिटिशांनी एक किल्ला बांधला, त्याचं नाव दिलं फोर्ट विल्यम. या तीन गावांच्या दरम्यान पुढं बाजारपेठ निर्माण केली गेली. याच गावांमध्ये एक नगरपालिकेची स्थापना देखील केली आणि गावाचं नामकरण करण्यात आलं कलकत्ता. कलकत्ता हे शहर पुढं ब्रिटिशांच्या भारतातील व्यापाराचं प्रमुख केंद्र होतं. त्याचबरोबर एकोणीसशे अकरापर्यंत ब्रिटिश इंडियाची म्हणजे भारताची राजधानी देखील होती.